सध्या आपल्याला माहिती आहे टँकर असोसिएशनचा संप सुरू आहे, त्यामुळे आता टँकर असोसिएशनची जी महानगरपालिका आयुक्तांसोबत बैठक सुरू होती ती अखेर संपली असल्याचं बघायला मिळतंय. टँकर असोसिएशनची भूषण गगराणी यांच्यासोबत बैठक सुरू होती. संप मागे घेणार आहेत की नाही या संदर्भात आता 4 वाजता निर्णय जाहीर होणार असल्याचं बघायला मिळतंय. टँकर चालकांचा संप आता मागे होणार का, मुंबईकरांची पाणी टंचाईतून सुटका होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे.
आम्ही मुरजीबाई सोबत कमिशनरला भेटले होते आणि त्यांच्या माध्यमातून आमची गोष्ट झालेली आहे. आता काहीतरी ठरवायचा ते आमची असोसिएशन मीटिंग
4 वाजता.
4 वाजता इकडे ते व्हेन्यू आम्ही टाकते, ते हॉलला आमची 4 वाजता मीटिंग आहे. त्याच्यामध्ये समजे मेंबर भेटून काहीतरी निर्णय होणार ते आम्ही तुम्हाला कळवतो. ते आम्ही.
तर त्यामुळे आता टँकर चालक जे आहेत ते संप मागे घेणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.